मी ॲडव्होकेट विठ्ठल पाटील कदम, मी लोहा तालुक्यावरून आलो. तर आम्ही जवळपास आतापर्यंत 70 ते 80% गावामध्ये आमच्या चावडी बैठक ऑलरेडी झालेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बांधवाने आपापल्या गाड्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या अगोदरच्या वेळेस तर बी आम्ही मुंबईला भरपूर मोठ्या संख्येने होत्या, पण यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये अगोदरच्यापेक्षा 5 पटीनं जास्त संख्या राहील. कारण त्याचं एक कारण आहे की 4-5 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी जे विधान केलं की पोलीस बांधव बघून घेतील, त्या गोष्टीचा सगळ्यात मोठा चीड आमच्या मराठा बांधवामध्ये आलेली आहे. आम्हाला गावखेड्यातली माणसं, वयोवृद्ध माणसं, महिला मंडळी आम्हाला म्हणत आहेत की तुम्ही केव्हा अंतरवालीला निघणार आहात, की देवेंद्र फडणवीस हे जे वाक्य बोललं की पोलीस बांधव बघून घेतील, तर आम्हाला दाखवायचं आहे की मराठा बांधव निघाल्यानंतर गेल्या वेळेस वाशीवरून आम्ही एकनाथ शिंदेच्या त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर वापस आल्या होत्या, पण त्याच्यानंतर आमच्या जरूर मनोज जरांगे पाटील माध्यमातून 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या. त्याचा नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर गावामध्ये फायदा झाला आहे. पण यावेळेस आम्ही नांदेड जिल्ह्यामधून प्रत्येक
काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे सध्या तुमची आणि पुढे काय काय नियोजन आहे?
संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपण पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, विदर्भाचा केला, खानदेशचा केला, कोकणाचा केला, पुन्हा आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. आपण परभणी बघितली, लातूर बघितलं आणि आता आज नांदेड या ठिकाणी आपण बघतोय. नांदेड जिल्ह्यातला प्रत्येक समाज बांधव या ठिकाणी मनोजदादा लिहून शब्द दिला की आमची म्हणजे जसं हर घर तिरंगा हे अभियान या लोकांनी चालवलं होतं, तो फार छान अभियान होतं ते. तसंच आम्ही हर घर एक गाडी मुंबईला घेऊन चाललेलो आहे. मग ती आमच्याकडे टू व्हीलर का असे ना, फोर व्हीलर का असे ना, आमचं जरी येणं झालं नाही कुठल्या बांधवाचं नोकरी असेल, कुठलं कारण असेल, तर त्यांची स्वतःची फोर व्हीलर ते देणार आहे. आणि जसं जुन्या काळी ट्रकनी ट्रॅक्टरनी जे वराड जायचं त्या पद्धतीने आमच्या ट्रक ट्रक भरून आमचे बांधव जाणारे पंढरीच्या वारीसारखे समाज बांधव हे मुंबईला येत आहेत.
काय सांगाल दादा, कुठून आला आहात तुम्ही आणि काय नाव आहे तुमचं?